लावले, त्याच्यामध्ये पण सीताफळाचं झाड कुठं आहे, त्याच्यानंतर पेरूचे झाडं लावलेले आहेत. पेरूचे आमचे झाडं इथं या एरियामध्ये तीन हजार वृक्ष हे आहेत आणि हजार वृक्ष आपण मगाशी ज्या प्लॉटमधून गेलो गेलो तर ते हजार आहेत. त्याच्यानंतर बाजूच्या प्लॉटमध्ये वीस हजार वृक्ष लागवड आहे. असे आपली टोटली या क्षेत्रामध्ये चोवीस हजार वृक्ष लागवड आपली या शिवारात आहे. आणि प्रत्येक याच्यामध्ये एरिया वाटलेला आहे. जे मजूर आहेत, आता तुम्हाला वाटत असेल की गावात जो मजूर आहे सगळ्या मजुरांना जर काम मागितलं तर कसं करायचं, याच्यावर पण आम्ही सोल्युशन काढलं की जेव्हा गावामधला जो मजूर आहे तर त्या मजुराला काम कसं देता येईल आणि सारखं कसं देता येईल, त्यासाठी आम्ही दरवर्षी एप्रिल महिन्यामध्ये आम्ही सर्व मजुरांना बोलावतो, त्यांचा एक दिवसीय कार्यशाळा घेतो. त्याच्यामध्ये सर्वांच्या नावाच्या चिठ्ठ्या काढल्या जातात की रोटेशन पद्धत ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये काय करतो की पहिल्या आठवड्यामध्ये हे दहा मजूर राहतील, त्याच्यामध्ये दुसऱ्या आठवड्यामध्ये दुसरे दहा मजूर राहतील, त्याच्यानंतर तिसऱ्या आठवड्यामध्ये तिसरे दहा मजूर राहतील, चौथ्या आठवड्यामध्ये चौथे दहा मजूर राहतील. म्हणजे जेवढाही मजूर असेल त्या सगळ्या मजुरांना रोटेशन पद्धतीनं काम मिळेल आणि रागलोभ कोणालाही होणार नाही की ते म्हणतील की मला सांग मला कामाला सांगितलं नाही, ती बने बाई म्हणेल की मला सांग कामाला सांगितलं नाही. म्हणजे सर्वांना रोटेशन पद्धतीनं मजुरी मिळेल आणि सर्वांना काम सुद्धा मिळेल आणि सर्वांचं घर सुद्धा चालेल. अशा पद्धतीचा आपण याच्यामध्ये मजुरा रोजगार हमीचा जो मजूर आहे आणि त्या झाडं जिवंत ठेवण्याची काळजी सुद्धा ते मजूर घेत आहेत. आता सध्या उन्हाळा असण्याकारण म्हणजे जनावर चारणे आणि नुकसान करणे आणि फॉरेस्टमधला जो एरिया आहे तर या फॉरेस्टच्या एरियामध्ये पूर्ण आम्ही चराई बंदी केलेली आहे. एकशे चोवीस हेक्टर जे जमीन आहे त्याच्यामुळे ते पूर्ण चराई बंदी केली. जेही दूध उत्पादक किंवा ज्यांच्याकडे जनावरं आहेत ते बाहेर गाड्या लावतात. आमचा जो मजूर असते तो काही मजूर गवत कापतो, तर ते गवत जे आहे ते गाडीवर बांधतात आणि ते घेऊन जातात. म्हणजे इथं जे आहे ते नुकसान होणार नाही आणि आपली साफसफाईसुद्धा राहील. पण उन्हाळ्याच्या आधी आम्ही काय करतो की या झाडांना जर समजा जास्त वाटत असेल ऊन तर त्याचा मल्चिंगसुद्धा आम्ही करतो. तर त्याचा आम्ही गवतसुद्धा जमा करून ठेवलेला आहे की जेणेकरून झाडाला खाली जे आहे तर मल्चिंग करणे आणि वरून पाणी टाकणे, तर अशा पद्धतीचं पण ते करतो. पण पावसाळ्यातही कधी कधी हे करतो. तर तुम्ही आपण जेव्हा सेंटरला बसलेलो होतो तर तिथं तुम्हाला ड्रम दिसले असेल, बरोबर आहे. त्या ड्रममध्ये खत पण होतं किंवा नाही आता माहीत नाही, पण पोत्यामध्ये ठेवलं असेल तर ते खतसुद्धा आम्ही याच्यामध्ये पावसाळ्यात जेव्हा आपण हे पावसाळा चालू होतो, पावसाळा थोडा चांगला झाला की याच्यामध्ये ते खत आणून आम्ही पूर्ण टाकतो. तर आपण त्याच्यावर सध्या नंतर आपण त्याच्यावर चर्चा करणारच आहोत, थोडं तुम्हाला याच्यामध्ये सांगितलं, ठीक आहे.
हे बरोबर होते ते.
म्हणजे
ऊन तापून राहिले सर आज.
ह्या प्रमोदमुळे आलो मी. मग आपलं गाव एज्युकेशन नटलेलं आहे. आपण पब्लिसिटी नाही करत.
हा,
आपण पब्लिसिटी नाही करत.
आता. जाऊ दे, आम्हाला हे
हे बॉटल कोणाच्या खालतं पडली मारते ना ते बी घेऊन घे मामी.
इथं लावलं, इथं लावलं, इथं लाव, इथं लाव, इथं लाव, खाली चालला.
अजी ही बॉटल भरून घ्या ना.
टाकून दे ना त्याच्यामध्ये
हो, चल आलोच आहे, चल गाडी घेऊन.
माझ्या बॉटल मध्ये आहे पाणी.
सफल होऊन जाईल.
हो ना, याला वेळ लागते म्हणून म्हटलं वरून पटकन घेऊन घ्या, झाकण थोडं लावले.
सरकारी बस आहे.
खूप जास्ती आहे, खरंच खूप जास्ती आहे आज.
चार महिन्यापासून चालू होतं हे आदर्श गाव पाहायला जाणं, शेवटी उन्हाळाच होऊन गेला पक्का.
हो.
मग आजच इथं.
वही घ्या मागची कुठून करून.
फुल मोठे झाडं लावले त्यांनी.
त्या फॉरेस्टमध्ये खूप झाडं लावले आम्ही.
आमच्या इकडं फॉरेस्टची जागा भरपूर आहे, जंगलच आहे पूर्ण, परमिशन देत नाही.
परमिशनच नाही देत ते.
आता पाहू तुम्ही त्याला परमिशन कशा प्रकारे मागितली
ते आमचं काम पाहायला ना ते
म्हणजे तिकडं
ते जे काम आहे.
हे काम तुम्ही बिना विचारून केलं त्यांना का मग?
नाही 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 ते ते विचारून
नाही, मग त्यांना काम कधी पाहिलं पाहिलं तुमचं ते गावात?
काम म्हणजे जेव्हा वॉटर कप स्पर्धा चालू झाली ना आमची, तर हे सगळं जलसंधारणाचे काम आम्ही तिकडे केले ना काही, तर मग ते त्यानं पाहिलं, तर त्याला आम्ही विचारलं हां की नाही बाबा एवढं मोठं गाव जर काम करून राहिलं, आपल्या एरियात जे जे कामं आहे ते स्ट्रक्चर करायला काय हरकत आहे.
हां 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 त्यांच्या लक्षात येऊन गेलं. हे जे स्कीम आहे हे खूपच चांगले आहे गावासाठी.
बरोबर,
आता ग्रामपंचायतला एन ओ सी केव्हा मिळते? जेव्हा काही कंपनी असेल या दुसरं काही असेल तेव्हा ग्रामपंचायतला एन ओ सीचे पैसे मिळतात.
हा बरोबर, नाही नाही,
आपल्या इथं काहीच नाही. जर तुमच्या एरियात बी काहीच दिसत नाही मला. तलाव आमच्याकडे पण आहे, तुमच्याकडे पण आहे.
हां
आमच्या इकडे पोल्ट्री फार्म आहे जे दोन तीन आहे जसे, ते पैसे देतात एन ओ सीचे, पण ते सीमित पैसे झाले, हं?
हां बरोबर, हां ते काय ते एन ओ सी झाली ती हे.
थोडीशी थोडंसंच पैसे झाले.
बरोबर
पण हे जे आहे तुमचा उपक्रम हा म्हणजे कालांतराने चालणार आहे.
बरोबर,
तुम्ही पूर्ण बॉडी तुमची खतम होऊन जाईल, पण हे संपणार नाही आखरीपर्यंत.
हां हे सांग, बरोबर
आता हे चालतच राहील, निरंतर चालतच राहील.
बरोबर.
ग्रामपंचायतला पैसा येत राहील, गावातील लोक सुरक्षित राहील, वरून ताज्या फळभाज्या भेटेल सर्वांना.
त्या दृष्टीनंच काम चालू आहे की समोर सातत्य कसं टिकून राहील.
साहजिक आहे.
चला चलो बैठो गाडी.
चला भगवान.
हा हा.
अगोदर त्यांना दिलं म्हणजे बरं तर त्यांचं काम
काम तर करत ना उद्या तुम्ही तेच आहे ना, जर उद्या आपल्या गावामध्ये जर चांगलं काम केलं व्हिडिओ होणार पहिलं व्हिडिओ मध्येच राबवून काम करतो आहोत.
धन्यवाद बाबाचा आशीर्वाद आशीर्वाद.
खाली उतरायचं.
जिवंत साईन का टाकणं पाहिजे हे का होय?
हे ना, हे तंती वेळ डोकाल्या.
हो.
चला इकडे जायचं हो, चला चला.
हे तंती सुकली ना काय?
आता बोल हॉल में हा, ते परत काढायला त्याला नाही जमली तर उगाच लफडा रिव्हर्स पण घेऊ शकणार नाही.
हो ना, उन्हामध्ये.
तर तो तिथेच त्यांच्यामुळे गावातल्या.
बरं राहू द्या.